तर आम्ही पोचलोय आत्ताच बघा, दोन वाजले, जेवायला घेतले. तर तुम्हाला दाखवते पसारा तर लय. आता ही बहिणीची पोरं आहे ती. ती पोरं इकडे बघ जिजा, हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय. आय तोंडात घालतात का का ग? येडे कुठले. आता भाऊ झोपलाय बघा. ते जेवायला घेतले, दाखवते जेवायला. भाकरी त्या आणि सुकी वांग्याची भाजी, पापड
मला टाकान टाकलं.
भाजलेत आणि आंबा. इथं मी भात आणलंय परतलेला, तर खाल्ला नाही आम्ही. वडील आहे ते लय पसारा पडलाय. काय म्हणत होती, ताक आहे का कुठे? हो छान आहे, तू आणलेस होय?
नाही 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 ग, हे कोणतं
हा इथलंच आहे का? छान आहे ताक. चला या जेवायला. ही बहिणीची पोरगी जिजा भांडी घासती. किती छान भांडी घास. हाय काय भांडी घासती बोल, मी भांडी घासती, जोरात बोल.
भांडी घासती. मी भांडी घासती.
आणि काय करती? आणि काय लावले हाताला तू? हाताला नाही, इथं नेल पेंट काय लावले?
भेंडी. नेलपेंट.
कधी लावलंस?
आता.
कुणी लावलं?
मी लावली.
कुठं सापडलं तुला?
फ्रीज मधून.
कुठं?
फ्रीज मधून.
फ्रीजमधून होय.
हो.
<laughs> भांडी घासली. कावळा, कावळा कोणती? कोंबडा आहे गेला. लय पसारा आहे, साफसफाई पण करायची.
अगं हे कर की मग ह्यानं वरती तसं नाही का
हे गहू आणि ज्वारी. आता हे गहू आहेत तीन असेच बघू.
याला कळतो नका मोहर कमी म्हणून मी त्याला टेकून
हे गहू आहे, हे ज्वारी आहे, हे कणगीत चालली ठेवायची बघा. हे तीन चार पो ठिके आहेत ना, एक हे एक दोन तीन आणि हे एक. हे गव्हाचे नाही काय, तर एक एक दोन तीन आणि हे चार ज्वारीचे आहेत आणि हे गव्हाचे तीन ठिकी तर टाकलेत. असं चाललं टाकायचं. घमेल्यानं टाकते मी.
मला नाही ते तसं बोल.
काय झालं?
ए जिजा.
झाडू
ए शंभू, गप यावर.
चटणी गत वास येते.
हो.
काय तुला
नाही, तुझ्या माग पडते की.
आदू आदू आदू. जिजा, एबीसीडी बोल. काय? एबीसीडी बोल, एबीसीडी.
शर्ट आहे हा वाटतं.
नीट बोल.
काय एवढं मोठं आणि
अबा बा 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 अबा बा.
लागणार नाही तसं भान.
सुट्टी लागेल तुम्हाला.
हो, अजून काय काय शाळेला सुट्टी नाही.
थर्टीन
लवकर आहे.
नाही, काहीतरी चाललंय ना एवढा महिना शाळेचं काय.
काय? एकच दिवस.
हम्म.
फोर्टीन.
आम्हाला पण लागलं सुट्टी लवकर.
कुठे गेले?
काढतेस का? डोशाचं भिजत घालायचं चाललंय.
कसली बी नसली अगं एक
सुजले बर का.
नंतर साड्या तर कसल्या आणल्या.
हात बघू, हात तिचा. हा. होय का? तिचं ती सुजले, तू म्हणतीस ना सुजले.
चेहरा सुजलाय ना.
हम्म, चेहरा. हो.
औषधाची अलर्जी तिला. लय सुजतो अगं.
होय? मग हे बरं आहे मग.